ॲमेझॉन कंपनीच्या साहित्याचे वितरण करणाऱ्या पूजा ट्रान्सपोर्ट या कार्यालयाच्या गोडाऊनचे शटर उचकटून त्यातील कपाटात ठेवलेली 6,40,000ची रोकड आणि 2 LED TV अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना नगर MIDC परिसरातील नागापूर येथील पितळे कॉलनीत घडली. याबाबत कंपनीचे प्रतिनिधी विशाल राजेंद्र परदेशी, राहणार हडपसर, पुणे यांनी मंगळवारी 23 जानेवारीला सायंकाळी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली. नागापूर येथील पितळे कॉलनीत पूजा ट्रान्सपोर्ट कार्यालय आणि गोडाऊन आहे. या कार्यालयामार्फत ॲमेझॉन कंपनीचे नागरिकांनी मागवलेले ऑनलाईन साहित्याचे वितरण केले जाते. कंपनीच्या प्रतिनिधींनी साहित्य वितरण करून त्याचे आलेले पैसे गोडाऊनमधील कपाटात ठेवले होते. रविवारी 21 जानेवारी रात्री 9:30 ते सोमवारी 22 जानेवारी सकाळी 8:30च्या दरम्यान चोरीची सदर घटना घडली. सोमवारी सकाळी कर्मचारी कार्यालयात आल्यावर त्यांना चोरीची घटना समजली. त्यांनी तातडीने MIDC पोलिसांना घटनेची माहिती दिली. MIDCचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी, उपनिरीक्षक दीपक पाठक यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. चोरीची घटना कंपनीच्या पुणे येथील कार्यालयास कळवण्यात आल्यानंतर कंपनीचे प्रतिनिधी विशाल परदेशी यांनी नगरमध्ये येऊन मंगळवारी 23 जानेवारीला सायंकाळी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 457, 380 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.